नमस्कार मंडळी, मी तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आले, म्हणजेच lagnanantar hoilach prem. आणि तुमच्या सगळ्यांची रिक्वेस्ट होती की आता नंदिनी आणि जीवाचं एकत्र एकत्र इंटरव्ह्यू आम्हाला पाहिजे, कारण का ही जोडी आता जरी सुरुवातीला आपल्या मनासारखं घडलं नसेल तरी आत्ता तुम्हाला ही सगळ्यांना जोडी आवडते आणि कधी ते ट्रॅक्स आम्हाला बघायला मिळतील ना, प्रेक्षक म्हणून माझी उत्सुकता लागली, कारण का माझी आई विचारत असते सेटवर गेलं की जरा विचार पुढच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे. कसे आहात दोघे?
मस्त मस्त, खूप छान.
मस्त, मजेत मजेत.
आणि जसं मी म्हणाले की खूप लोक पसंत करतात मालिका आणि तुम्हालाही कमेंट्स येत असतील. माझ्या घरी एकही एपिसोड सोडत नाही आहेत आणि जरी मी चेंज केलं चॅनल तरी मला ओरडा बसतोय, म्हणजे अभि मैं कोई नाही आहे, तुम्ही पार्ट झालात फॅमिलीचा. तुम्हाला काय कमेंट्स येतात?
नाही, खूप छान कमेंट येतात. मागे आमच्याच ग्रुपवर कोणीतरी टाकला होता एक फोटो, ट्रेनमधला फोटो होता आणि सगळ्या बायकांचे मोबाईल होते आणि सगळेजण मोबाईलवरती लग्नानंतर होईलच प्रेमचा एपिसोड बघत होते. आणि ती स्टोरी आम्ही सगळ्यांनी शेअर केली होती. तर ती स्टोरी मी शेअर केल्यावर मला 150-200 कमेंट्स आल्या होत्या की आम्हीसुद्धा सकाळी 10 वाजता ट्रेनमध्ये एपिसोड बघतो किंवा प्लॅटफॉर्मवर एपिसोड बघतो किंवा संध्याकाळी बघतो. तर खरंच खूप प्रेम मिळतं आहे लोकांचं आणि खूप छान वाटतंय की जेव्हा शो इतका हिट होतो. आणि जसं तू म्हणतेस ना तसं माझे नातेवाईक जे मामी आहे किंवा बाकी सगळे कोणी आहेत ते फोन करून, माझ्या बहिणी आहेत ते विचार पुढे काय सांग तर, पुढे काय होतंय, काय होईल आम्हाला सांग तर. तर मी मुद्दाम त्यांना सांगत नाही, कारण ते एकतर इतकं मनापासून बघत असतात तर उगाच त्यांची क्युरिओसिटी मला मारायची नसते. पण खरंच खूप कमाल रिस्पॉन्स मिळतोय.
आणि तुम्ही जे प्रोमोज कट करतात ना, हे जे एडिटिंग टीम आहे ना, बरोबर मोक्याला कट करणार, म्हणजे आम्ही झोपूच नाही, म्हणजे आम्ही झोपायचंच नाही असं म्हणणं असतं. पण मृणाल काय सांगशील, कारण का इतकी वर्ष इंडस्ट्रीमध्ये काम करून आत्ता अशी एक मालिका आणि ह्या पेसची म्हणजे ह्या जनरेशनची मालिका आपण म्हणूयात, तर काय सांगशील, तुलाही कशा वेगवेगळ्या कमेंट्स येतात?
जसं विवेक म्हणाला तसंच की सगळेच जण खूप सगळ्यांनाच खूप आवडते सिरियल आणि तेच खरं तर सगळ्यांना, सगळ्या कलाकारांना हवं असतं, कारण की आम्ही इथे खूप हेवी सीन्स करतो दिवसाला आणि खूप इमोशन्स आणि असे खूप आम्ही खूपच बिझी असतो इथे. आणि माझ्याही मावशा, माझ्या सगळ्या मला फोन करून विचारतात की तू आम्हाला सांग, म्हणजे आम्हाला दुसऱ्यांना सांगायला, कारण सगळे आम्हाला त्रास देतात. तुझी भाची आहे ना, हां हां, तुझी भाची आहे ना, मग खरं नाही वाटत आहे ते. म्हटलं अगं नाही, पण आहे. इवन माझ्या घरीसुद्धा. सो सगळ्यांनाच आवडते सिरियल आणि बाहेर गेल्यावर लोक विचारतात की lagnanantar hoilach prem आम्ही बघतो हां. सो तेच एक आहे की लोक बघतायत हेच खूप आहे. म्हणजे
पण नंदिनी जसं जीवाला सांभाळून घेते ना, तसं विवेक तसं म्हणायला गेलं तर कृष्णच आहे, म्हणजे सेटवर असा सर्वांपेक्षा लहान किंवा असं म्हणायला गेलं तर <laughs> तसं नाही रे, म्हणजे
लहान नाहीये, लहान कुठलं, एकाच वयाचा.
एकाच वयाचे आहोत. हां.
हो. <laughs> हो, हो.
काय सांगशील, कारण का सांभाळून घेणं हे तू जितक्या भूमिका आतापर्यंत साकारल्यास त्या सगळ्यांमधली नंदिनी पण समवेअर सेम आहे, जी सगळ्यांना सांभाळून घेते. आता जीवाला सांभाळून घ्यायचं आहे, ऑफ कॅमेरा किती सांभाळून घेतेस?
अरे.
ऑफ कॅमेरा असं सांभाळून कधी घ्यावं लागलं नाही त्याला, कारण की तसा तो खूप रिस्पॉन्सिबल आहे आणि तो त्याच्या कामात असतो, तो त्याच्या त्याच्या कामात असतो. सो त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम झाला किंवा अरे असं कधीच नाही झालं. तो त्याचं काम करतो आणि तेच एक को ॲक्टर म्हणून हवं असतं की बाबा तुला तुझे वाक्य माहिती आहेत, मला माझे, आम्ही छान रिहर्स करतो सीन, सो ते तुमच्या मग सीनमध्ये पण येतं. सो तसं मला त्याच्याबद्दल काहीच कधी प्रॉब्लेम नाही आला.
विजय आणि नानाला विचारलं की जसं श्रीखंडाचा सीन आला होता जो प्रेक्षकांना खूप आवडला, त्यांच्या दोघांमधली रिलेशनशिपची एक स्टेप पुढे जाते, तसं तुमच्याकडे आमरस वगैरे काय तुमच्यामध्ये येणार आहे का?
नाही, नाही. त्याआधी आमचा तो काढ्यावाला सीन आला होता, जेव्हा जीवा ड्रंक होऊन घरी येतो आणि जेव्हा नंदिनी त्याला काढा देते. सो तो सीनच खूप खूप ती एक हे आली होती आणि तसेच बरेच सीन्स आले आहेत पुढे. सो मला असं वाटतंय ना, की सुरुवातीला काय असतं, की आपण जी स्टोरी दाखवत असतो त्याप्रमाणे एक जोडी आवडायला लागत असते. त्यानंतर अचानक जोड्या बदलल्यानंतर सुरुवातीला ते तसं होतं, की अरे नाही हेच हवं होतं, तेच हवं होतं. पण मला असं वाटतंय, की गेल्या 3-4 आठवड्यांपासून खरंच जीवा नंदिनी या जोडीला खूप छान रिस्पॉन्स मिळतोय. मला असं वाटतं, की लोकं आत्ता म्हणायला लागलीत, की अरे हे छान दिसतायत, हे आता हे वर्क होत आहेत म्हणून. तर मला असं वाटतं, की कुठल्याही गोष्टीला ना वेळ देणं गरजेचं असतं. आणि तो वेळ दिला ना आणि ऑडियन्स ऑलरेडी स्टोरीमध्ये गुंतलेला आहे आता, तर त्यामुळे फ्लो वाईज जशा गोष्टी पुढे जातील तसं मला वाटतंय, की प्रत्येक पेअर पण तितकीच जास्त वर्क होईल.
नंदिनी कॅरेक्टर आम्हाला सगळ्यांना आवडतं आहे, पण जीवा म्हणून तो सीन करत असताना काही बऱ्याच गोष्टी सांगता येत नाही नंदिनीला, कारण का तुझ्या मनात काव्य आहे किंवा राग आहे, पण आज जीवाच कॅरेक्टरमध्ये पण काय एक नंदिनीला एक कौतुकाचं काय सांगायला आवडेल किंवा काय कॉम्प्लिमेंट द्यायला आवडेल नंदिनी कॅरेक्टर आणि जीवाच कॉम्प्लिमेंट?
नाही, मी मागेही कोणाला म्हटलं होतं मला माहीत नाही. तिच्या आवाजातच ना एक सॉफ्टनेस आहे. सो तो ना खूप छान वर्क होतो स्क्रीनवरती आणि त्यामुळे तो म्हणजे आपण बघ ना एक सीन बघताना किंवा एका कॅरेक्टरचा आवाज ऐकताना आल्हाददायक वाटतं आपल्याला, ऐकताना खूप छान वाटतं. सो तो तिचा प्लस आहे आणि त्यामुळे ते खूप छान वाटतं स्क्रीनवरती.
Same same applies. तू काय सांगशील जीवा आहे?
जीवा तो तसा युथफुल आहे खरं, तो पर्सनली पण, त्यामुळे ते कॅरेक्टर जीवाचं करताना मला असं वाटतं की ते नॅचरली ते जसं हवं आहे तसं तो आहे बरोबर जीवासाठी असं.
खूप मज्जा येते हे सीन्स बघायला आणि आत्ता जो मी एक सीन बघितला, मी एक्सायटेड आहे हे प्रेक्षक कधी बघतात. सो काय अपील कराल जाता जाता प्रेक्षकांना, कारण का ही खूप इंटरेस्टिंग काहीतरी घडणार आहे आणि आपण खूप लवकर जज करून मोकळे होतो की काय आहे, पण त्यासाठी काय?
नाही, अपील मला असं वाटतं की आम्ही काय दरवेळी म्हणणार की सोमवार ते रविवार बघा <laughs> lagnanantar hoilach prem संध्याकाळी 7 वाजता. पण मला असं वाटतंय ना की आत्ता आम्ही काहीतरी अपील करण्यापेक्षा आम्हाला जे वाटत होतं की अरे आम्ही अशा स्टोरीची एखादी सिरियल करतोय जी खूप कन्व्हिक्शनने करावी लागणार आहे, पण ऑडियन्सने ती इतकी छान एक्सेप्ट केली आहे की त्यामुळे आत्ता आम्ही काही अपील करण्याची गरज आम्हाला वाटत नाही आहे आणि सगळं छान सुरू आहे आता. मला असं वाटतंय की ऑडियन्सला आता अपील करण्याची काही गरज नाही आहे. ऑडियन्सने खूप ते छान एक्सेप्ट केलं आहे आणि मग जे चाललं आहे ते खूप छान चाललं आहे.
पण लास्ट टाइम मी जेव्हा सेटवर आले होते तेव्हा नंदिनी आणि काव्याचा एक सीन होता जो खूप इमोशन्स आणि तुम्हाला खूप जास्त एक्झॉस्टिंग पण होता. पण जीवासाठी असा कोणता सीन तुझ्या कायम अभिनेता म्हणून लक्षात राहणे आणि खूप चॅलेंजिंग वाटला होता?
चॅलेंजिंग खरं तर ना तो सीन होता जिथे मी काव्याला जाऊन सांगतो, म्हणजे जेव्हा काव्या लग्न होऊन बघतो मी तिने लग्न केले, जेव्हा आम्ही दोघं येतो आणि त्यानंतर काव्या तिच्या बेडरूममध्ये असते आणि मी तिच्यासमोर जातो आणि तिला विचार, जो आमच्या दोघांचा सीन होता आणि एक अख्खा एपिसोड होता तो 22 मिनिटांचा एकच सीन. सो तो करायच्या आधी जेव्हा मी 2 दिवस आधी यांनी मला जस्ट सांगितलं होतं की मोठा सीन आहे, मोठा सीन आहे, आणि त्या दिवशी तो जेव्हा तो हातात आला तेव्हा मला कळलं की अरे हा अख्खा एपिसोड आहे. तर मला ॲज अन ॲक्टर ती भीती वाटली होती की अख्खा एपिसोड हा सीन जाणार आहे, तर तो होल्ड होणं तितकं गरजेचं आहे, ऑडियन्सने तो कन्व्हिक्शनने होणं गरजेचं आहे, तो बघणं गरजेचं आहे, नाहीतर तो पडू शकतो. मोनोटोनस होण्याची खूप भीती असते अशा सीन्समध्ये, कारण तो सलग जाणार असतो. सो तेव्हा मला खरंच खूप असं दडपण आलं होतं की बाबा आत्ता कसं काय करायचं वगैरे. तो ॲज अन ॲक्टर तो माझ्यासाठी चॅलेंजिंग वाटला होता मला खूप.
असे अनेक चॅलेंजिंग सीन्स येणार आहेत मला असं वाटतं. पण छान सुरू आहे मालिका. Thank you so much, वेळात वेळ काढून तुम्ही गप्पा मारता नेहमीच आणि ऑल the best मनापासून या मालिकेत.
Thank you, thank you so much.